महिलेवर तिच्याच नातेवाईकांनी दिले जीवे मारण्याची धमकी, तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथील रहिवासी असलेल्या रीना मिलिंद शिंदे या महिलेला जालना शहरामध्ये सेशन कोर्ट परिसरामध्ये मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी सदर महिलेने तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे व या नातेवाईकांपासून मला व माझ्या नातेवाईकांना जीवाला धोका आहे, त्यामुळे पोलिसांनी मला योग्य ते न्याय द्यावा अशी मागणी देखील या महिलेने आज प्रसार माध्यमांना बोलताना जालना येथे रेस्ट हाऊस परिसरामध्ये दिली आहे.
माझं नाव अ, रीनाबाई मिलन शिंदे. माझ्यावर सगळं हे आत- आण- म्हणजे की आणि की माझ्या घरामध्ये घुसून शानी मला मारा लागले. रोडावर माझ्या पोराला दोन चाकू मारले, माझ्या सुनाला मारलं. आणि हे काय म्हणताय का तुम्ही प- पोरी असे इकून खाता काय? हे सगळं खोटी गोष्ट आहे. हे जो बी हे- ते लोकांना कारवाई केली सगळं खोटं आहे साहेब. मोदी सरकारनं काहीतरी आमच्या लेडीजवर काय कदर करू शानी. आम्ही बी त्याचे लेक लेकवाने त्याचे पोरगीवाने आहे आम्ही मोदी सरकारचे. आम्ही डायरेक्ट आम्ही न- मतदान बी देतो त्या अं, मतदान बी आमचं मतदान बी करू देत नाही आम्हाला पारधी लोक. माझ्या घरामध्ये जबरदस्ती येऊन शानी आम्हाला मार हाण, वावर सोडून द्या, घर सोडून द्या, निघून जा सगळं सोडून शानी. आणि मी म्हणता का गावातल्या लोकांना सपोर्ट करावा नाही. हे पारदेवाच्या बाहेरचे लोक बी काय कारवाई करत नाही, काय नाही बा साहेब. हात जोडून पाया पडून मोदी सरकारला विनंती आहे का माझं घ्या, माझ्या मोबाईलमध्ये जेवढे बी रिकॉर्डिंग आहे या याच्यामध्ये सबूत घेऊन घ्या माझ्या, मी आता देऊन टाकन.
काय नाव तुमचं?
रीनाबाई मिलन शिंदे.
कोणतं गाव?
हसनाबाद. हे घरामध्ये येऊ येऊन मारताय, तुम्ही गावात या, तुला ज्या जाग्यानं जीवाला मारून टाकतो.
तालुका पोलीस स्टेशनला आलेले, काही तक्रार दिली का तुम्ही?
नाही, घेतच नाही.
आज आज काय झालं तुमच्यासोबत?
आज जालना जालना कोर्टामध्ये येऊन शानी पण दिगंबर अं, गोरलाल भोसले, अं, आज शुभम पपड्या काळे, रेखा पपड्या काळे, अं, रमेश अं, अफसर चव्हाण आणि रमेशची बायको ललिता, हे सगळे आले साहेब. अं, किशोर कांतीलाल भोसले, अं, पाकिजा कांतीलाल भोसले, माझी ब- बहीण अं, राधिका, हे रोशनी, हे सगळ्या बाया बाया सो- बाया सोबत होऊन शानी मी बाया काय म्हणताय का माझ्या नवरा त्याच्या घरामध्ये घुसून जातो, जवान जवान पुढे आम्हाला देऊन टाक.
घाण घाण म्हणता.
घाण घाण म्हणतात. भोकरदनच्या कोर्टामध्ये आम्हाला घुसून मारलं साहेब.
तुम्ही तालुका पोलीस स्टेशनला आता काही तक्रार दिलेली का आज आज जाता?
आज आता आम्हाला आम्ही तक्रार दिली आहे, त्या चारच लोकांचं नाव घेतलं, तेव्हा जास्त घेतलं नाही आहे. हे पुरी गँग पपड्याची, पुरी पपड्याची गँग आहे साहेब हे.